Shri Guru construction builders and developers, गुणवत्ता हीच आमची प्राथमिकता. Shri Guru construction engineers and builders कंपनीसह सिंधुदुर्गात तुमचं स्वप्नातील घर बनवा. सिंधुदुर्ग आणि गोव्यातील बांधकाम क्षेत्राचा 23 वर्ष प्रगल्भ अनुभव असलेली labour work, machinery, centering, plastering, tiling, plumbing work करणारी पहिली एकमेव कंपनी. अनुभवी सिव्हिल इंजिनियर आणि कॉन्ट्रॅक्टर शोधण्याचं एकमेव योग्य ठिकाण. घर, बंगलो आणि अपार्टमेंटपर्यंत आधुनिक आणि उच्च दर्जाचं बांधकाम तज्ज्ञ म्हणून गेली 23 वर्ष काम करणारी कंपनी. स्वप्नातील घर आणि रिनोव्हेशन प्रोजेक्टच्या सल्ला मसलतीसाठी आजच संपर्क करा. श्री गुरु कन्स्ट्रक्शन, इंजिनियर दिलीप अनंत रावले, मोबाईल 83799 84999. आमची वैशिष्ट्य: गुणवत्ता हीच आमची प्राथमिकता. सिंधुदुर्गात पहिल्यांदा स्विमिंग पूल सर्व्हिस उपलब्ध. प्रत्येक प्रकल्पासोबत तज्ज्ञ सिव्हिल इंजिनियर. गुणवत्तेशी तडजोड न करता सर्वोत्तम काम. संपूर्ण पारदर्शकता, एका छताखाली सर्व सेवा, बिल्डिंग मटेरियल उपलब्ध. मुंबईची जीवनवाहिनी असलेल्या लोकल ट्रेनमध्ये नशेडी तरुणांनी हैदोस घातल्याच्या घटना अनेकदा समोर आल्यात. अशाच एका गर्दुल्यांच्या टोळक्यानं एका प्रवाशाचा धारदार शस्त्रानं खून केल्याची धक्कादायक घटना लोकलमध्ये घडली आहे. ही घटना साधारण 2 दिवसापूर्वीच्या मध्यरात्री घडली आहे, परंतु या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हल्ला करणाऱ्यांना लोकलमधील अन्य लोकांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलंय. दत्तात्रय भोईर असं हत्या झालेल्या प्रवाशाचं नाव आहे. कल्याण लोहमार्ग पोलिसांमध्ये आरोपी तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.